गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. जी न्यू अपडेट आलेली आहे, महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागामध्ये जे तरुण तरुणी आहेत, स्पर्धा परीक्षेचा तयारी करताय, ज्यांना सरकारी नोकरीची अपेक्षा आहे, त्याकरिता तुम्ही वाट बघताय जाहिरात कधी येणार आहे वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या, तर एकूण जागा किती असणार आहे महानगरपालिकेमध्ये, त्यासोबतच या कोणत्या पदांच्या असणार आहेत, जागा किती मंजूर झालेल्या आहे, जाहिरात कधी येणार आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत, त्यामध्ये कल्याण डोंबिवली मनपा भरती असेल, छत्रपती संभाजी महानगरपालिकेमध्ये जागा निघणार आहेत, दोनशे सत्तावीस पदाचे आहे, त्याची तांत्रिक विषयासहित आरोग्य सेविका A N M, J N M, pharmacy officer असेल, वनरक्षक वनभर वनरक्षक वनभरती भरतीकरिता अंगणवाडी सुपरवायझर, तलाठी भरती, सेटनेट या सर्व बॅचेस चालू झालेल्या आहेत. आपल्याला बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता कोणतीही बॅच परचेस करायची असेल त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला कॉलवर किंवा व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता बघा काय सांगितलेलं आहे या ठिकाणी. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये नोकऱ्यांचा पाऊस पडणार आहे अक्षरशः, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जाहिराती येणार आहेत. एकूण महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये एकोणतीस आहेत. ओके, बरोबर. तर यामधील बावीस हजार पदे भरली जाणार आहेत वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये. तर कोणकोणते आहेत ते आपण बघणार आहोत. रिक्त जागांची माहिती सामान्य प्रशासन विभागाने मागवलेली आहे. बघूया आपण काय सांगितलेले आहे. कोल्हापूर महानगरपालिकेसह राज्यभरातील अठ्ठावीस म्हणजे एकूण एकोणतीस महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये जाहिरात कधी येणार आहे? एक ते दीड महिन्यामध्ये आचारसंहितेच्या अगोदर जाहिरात येणार आहे आणि तुमची पदभरती पूर्ण प्रक्रिया कंप्लीट केली जाणार आहे. यामध्ये एकूण रिक्त अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी पदे आहेत. पदापैकी विविध प्रकारच्या बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदावर पदभरती होणार आहे. जवळपास जवळजवळ निश्चित झालेले आहे. यामध्ये गट ब, गट क आणि गट ड वर्गातील पदांचा मोठ्या प्रमाणामध्ये समावेश होणार आहे. राज्यातील लाखो विद्यार्थी विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, त्यांच्याकरिता एक आनंदाची बातमी आहे की राज्यासह केंद्र शासनाकडून भरण्यात येणाऱ्या भरतीसाठी हे परीक्षार्थी परीक्षा देत आहेत. गेल्या दोन वर्षात शासनाकडून हजारो पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे असून या काळात सर्वाधिक संधी परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळाली आहे. आता महाराष्ट्र शासनाकडून हजारो पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून त्यासाठी पाच महिन्याचे वेळापत्रक बघा, इथनं पुढचे जे पाच महिने आहेत त्यामध्ये परीक्षाची जाहिरात प्रसिद्ध करणे, परीक्षा घेणे आणि निकाल लावणे, जॉईनिंग करणे हे सगळं पाच महिन्यामध्ये सर्व कार्यक्रम आटोपला जाणार आहे. यामध्ये महापालिकेमधील बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदांची वेगळ्या महानगरपालिकेमध्ये जाहिराती निघणाऱ्या रिक्त पदापैकी पंचेचाळीस टक्के पदांची भरती केली जाणार असून त्या संदर्भातील माहिती संबंधित विभागाकडून संकलित म्हणजे एकत्रित गोळा करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आगामी काळात पाच महिन्यामध्ये हजारो पदे भरली जाणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने पोलीस भरती असेल, वनरक्षक, वनसेवक, आरोग्य विभागामधील A N M, J N M, S I, त्यानंतर फार्मसी ऑफिसर आहे, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक, नगर परिषद भरती. ओके, येणाऱ्या काही कालावधीमध्ये ह्या सगळ्या भरती विविध विभागांचा यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर राज्य शासनाकडून महापालिकेतील रिक्त पदांची माहिती मागवण्यात आली आहे. यामध्ये एक लाख वीस हजार पाचशे सहासष्ट पदे मंजूर असून त्यापैकी सहासष्ट हजार चारशे शहाण्णव पदे भरली आहेत. तर रिक्त अठ्ठेचाळीस हजार सहाशे ऐंशी पदापैकी बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदांची भरती प्रक्रिया राबवली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरळ सेवा करणाऱ्या एमपीएससी परीक्षेची वर्षानुवर्ष तयारी करणारे जे होतकरू तरुण आहेत, त्यांच्या हे भरती प्रक्रियेचे उमेदवार आहेत, यांना निमित्ताने पुन्हा एकदा मोठी संधी सरकारी नोकरीची महाराष्ट्र शासनामार्फत उपलब्ध होणार आहे. तर तुम्हाला आता फक्त आणि फक्त काय करायचं आहे, सिलेबस डोळ्यासमोर ठेवायचा आहे, योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे. बॅचला जॉईन करू शकता तुम्ही. टेक्निकल सब्जेक्ट सहित सर्व विषय या ठिकाणी तुम्हाला शिकवले जाणार आहेत. यामधील सर्वात महत्त्वाचे पद आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अं, छत्रपती संभाजीनगर आहे. त्यासोबतच स्वच्छता निरीक्षक असेल किंवा स्वच्छता एमपीडब्ल्यू पदभरती असेल, याच्या बॅचेस टेक्निकल विषयासहित किंवा ज्यांचं बारावी सायन्स झालेले त्यांना एमपीडब्ल्यू करिता पात्र आहेत ते विद्यार्थी. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणाऱ्या बॅचमध्ये टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. त्यासोबतच लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Eight three two nine five double eight six two five हा नंबर आहे अकॅडमीचा. यावरती तुम्हाला मी लिहून देतो याच्याकरिता की बरेच विद्यार्थी नंतर कमेंट करतायत, सर कोणत्या नंबरवर कॉल करायचा आहे, तर हा नंबर आहे, यावरती तुम्हाला कॉल करायचा आहे. नोट्स पण अवेलेबल आहे, सगळं काही तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाणार आहे. ठीक आहे, तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.